अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना Shree Swami Samarth. मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी कथा सांगणार आहे जी कदाचित तुम्ही कधीच ऐकली नसेल आणि ही कथा तुमचं मन, श्रद्धा आणि जीवन दोन्ही बदलून टाकेल. तर भारताच्या पश्चिमेकडे गुजरात राज्यात गिरनार नावाच्या पर्वतरांगेला तपस्व्यांची भूमी म्हटलं जातं. येथे श्री दत्तात्रेय प्रभूंची 10,000 पायऱ्यांवरची गूढ गुफा आहे. गुरु गोरखनाथांनी केलेले तप, कविराज वामनगिरींचे कठोर ध्यान आणि अनंत योगी सिद्ध नाथांच्या साधना येथे आहे. आजही या पर्वतावर अदृश्य शक्तीचा वास जाणवतो. लोक सांगतात, गिरनारला बोलावलं जातं, ज्याचं बोलावणं आलं तोच तिथे पोहोचतो. मित्रांनो, स्वामी समर्थ गिरनारवर कसे आले? तर एक कथा अत्यंत गूढ आहे. कथा सांगते की स्वामी समर्थ एकदा अदृश्य रूपात गिरनार पर्वतावर आले होते. तेव्हा ते नरसिंह सरस्वती यांचे रूप सिद्ध करून आत्मसाक्षात्काराच्या उंच शिखरावर चालत होते. एकाएकी सहस्र ऊर्जेचा प्रकाश गरगरत आला. त्यावेळेस जंगल शांत होतं, वारा थांबला होता आणि पक्षीही शांत होते. आणि गिरनार पर्वतावरून येणारा आवाज म्हणजेच स्वामी, मी तुमची वाट पाहत होतो. मित्रांनो, हा आवाज कुणाचा होता? तो होता दत्तात्रेय प्रभूंच्या गूढ सानिध्याचा, अदृश्य गुरु ऊर्जेचा, सिद्धांच्या शक्तीचा. मित्रांनो, गिरनारच्या एका शिखरावर स्वामी समर्थ बसले होते. तेव्हा 33 सिद्ध शक्ती तिथे प्रकट झाल्या. त्यांनी स्वामींना वंदन करत म्हटलं, स्वामी, आम्ही तप केले, साधना केली, वायू, अग्नी, ब्रह्मांड यावर अधिकार साधला, पण भक्तांच्या उद्धारासाठी तुमच्यासारखी कृपा कुणालाच नाही. स्वामी शांतपणे हसले आणि म्हणाले, तप जेवढं वर जातं, कृपा तेवढी खाली उतरते. मी पर्वतावर बसत नाही, मी भक्ताच्या हृदयात बसतो. आणि हे ऐकून 33 सिद्ध नमस्कार करून अदृश्य झाले. मित्रांनो, गिरनार पर्वतावर ती ऊर्जा आजही आहे. म्हणून तिथे जाणाऱ्या प्रत्येकाला एक अद्भुत शांतता, थरार आणि दैवी स्पंदन जाणवतं.
एक रात्र गिरनारच्या शिखरावर स्वामी समर्थ एकटे बसले होते. चंद्रप्रकाश पसरलेला होता. थंडी थोडी बोचरी होती. मुठभर लोक पर्वतावर होते आणि अचानक एक तरुण मुलगा दिशाभूल होऊन हरवला. तो थरथरत थरथरत चालत होता, पण त्याला रस्ता दिसत नव्हता. तो रडत म्हणाला, देवा, मी मरतोय, वाचवा कोणीतरी. तेवढ्यात त्याच्या पाठीवर कुणीतरी हळूच हात ठेवला. तो मागे वळून पाहतो तर श्री स्वामी समर्थ. त्यांनी म्हटलं, घाबरू नकोस, या पर्वतावर कुणालाही मृत्यू होत नाही जोपर्यंत स्वामी त्याला सोडत नाहीत. त्याला हात धरून खाली उतरवलं. मुलगा विचारतो, स्वामी तुम्ही इथे कसे? स्वामी फक्त म्हणाले, मी जिथे भक्त अडकतो तिथे आधी पोहोचतो. मुलगा खाली उतरून पाणी पितो आणि मागे पाहतो तेव्हा स्वामी अदृश्य झालेले असतात. तो तरुण आयुष्यभर म्हणत राहिला, मी स्वतः स्वामी समर्थांना गिरनार पर्वतावर पाहिलं आहे. मित्रांनो, गिरनार पर्वत आपल्याला काय सांगतं? जेव्हा आयुष्यात पर्वतासारखी अडचण येते तेव्हा स्वामीचा हात खाली येतो. भक्ताचा मार्ग बंद झाला तरी स्वामी नवीन मार्ग उघडतात. लढत राहणाऱ्याला स्वामी कधीही हारू देत नाहीत. स्वामींनी गिरनार पर्वतावर केलेली साधना आजही एक गुपित शक्ती देऊन जाते. ज्याचं मन पर्वतासारखं उंच आणि श्रद्धा समुद्रासारखी खोल, त्याचं जीवन कधीच हरत नाही. मित्रांनो, गिरनार पर्वत ही फक्त जागा नाही, एक ऊर्जा आहे, जिथे स्वामी समर्थांनी स्वतः साधना केली. तिथे भक्तीची ज्योत आजही तळपत आहे. मित्रांनो, कधी पर्वत आपल्याला बोलावतो, पण ते आवाज कानाने ऐकू येत नाहीत. ते मनाला, आत्म्याला आणि आपल्या भक्तीला स्पर्श करतात. गिरनार हा असा पर्वत आहे जो फक्त चढायचा नसतो, तर अनुभवायचा असतो. काळाच्या खोल गर्तेत एक दंतकथा सांगितली जाते आणि ती म्हणजे गिरनार पर्वतावर असा एक बिंदू आहे जिथे सृष्टीचा पहिला शांतीचा स्पंदन निर्माण झाला. असं म्हणतात की ज्या क्षणी पृथ्वीची निर्मिती झाली त्या क्षणी एक दिव्य कंपन विश्वभर पसरला. त्या कंपनाचा पहिला प्रतिध्वनी या पर्वताने जपला आणि म्हणूनच गिरनारवर चढताना अनेक लोकांना अचानक शांतता, अचानक धैर्य किंवा अचानक प्रकाशाचा अनुभव येतो. हा पर्वत फक्त दगड नाही, हा एक जिवंत गुरु आहे.
मित्रांनो, लोक म्हणतात स्वामी समर्थ जेव्हा गिरनार पर्वतावरून आजपाळ्याच्या मार्गाने निघाले तेव्हा त्यांनी एक वाक्य म्हटलं होतं आणि ते म्हणजे, या पर्वताने मला दिलेले सामर्थ्य आता मी माझ्या भक्तांमध्ये वाटणार आहे. या वाक्याचा अर्थ हा, गिरनार ही फक्त जागा नाही, ही शक्तीची खाण आहे, जी शक्ती स्वामींनी जगभर प्रवाहित केली. मित्रांनो, गिरनार चढणाऱ्यास पर्वत तीन भेटी देत असतो. पहिली भेट म्हणजे भीती नष्ट करणारी ऊर्जा. पहिल्या पायऱ्यांपासून शरीरात एक तीक्ष्ण धैर्य निर्माण होतं. दुसरी भेट मनाला शांत करणारा नाद. मित्रांनो, वर चढताना एक क्षण असा येतो जिथे बाहेर आवाज असेल तरी मन पूर्ण शांत होतं. आणि तिसरी भेट म्हणजे स्वतःची खरी ओळख करून देतो. गिरनारच्या टोकावर उभं राहिलं की मनात एक वाक्य जन्म घेतं आणि ते म्हणजे, मी हरलेलो नाही, मी थांबलो नाही आणि म्हणूनच मी इथे पोचलो आहे. मित्रांनो, हा पर्वत दगडांचा नाही, हा पर्वत शक्तीचा आहे. जी शक्ती स्वामी समर्थांनी अनुभवली, जी शक्ती ऋषीमुनींनी स्पर्शली, आज ती शक्ती तुमच्यासमोर आहे. गिरनार फक्त चढत नाही, गिरनार तुला घडवतो, गिरनार तुला आतून बदलतो आणि गिरनार तुला सांगतो, तू जे शोधतोस ते तुझ्यातच आहे.